नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे भुवनेश्वरीने घेतला अगदी भयंकर निर्णय, परंतु दुसरीकडे अक्षरा फसणार कदाचित अगदी मोठ्या संकटात, कारण दुर्गीने असं काही केलेलं असतं की त्याच्यामुळं अक्षराला चांगलीच भीती वाटत असते. परंतु अक्षराला मात्र आधीच माहिती असतं की माझी या गलतीमुळं या घरातील लोक त्याला खूप मोठी चुकी ठरवतील, त्या कारणाने अक्षरा अगदी घाबरलेली असते. पण जेव्हा मात्र हे सारं काही अधिपतीला माहिती पडतंय तर अधिपतीला चांगलाच धक्का बसतोय, कारण एकीकडे अधिपतीला भुवनेश्वरीची भीती वाटत असते आणि दुसरीकडे अक्षराचे टेन्शन डोक्याला येऊन बसलेलं असतं. त्या कारणाने अधिपती चांगला चक्क झालेला असतो. परंतु दुसरीकडे भुवनेश्वरीला अगदी असं वाटत असते की हे सारं काही नाटक सुनबाईनेच रचवलेलं आहे. त्याच्यामुळे भुवनेश्वरीला असं वाटत असते की आता सुनबाईने कितीही उड्या मारल्या तरी चालेल, कारण सुनबाईने ही मोठी चूक केलेली आहे आणि या गलतीमुळे मी सुनबाईला अधिपतीच्या हाताने घराबाहेर काढायला लावेल, कारण सुनबाईने आमच्या पाठीमागं अगदी मोठा गेम खेळलेला आहे. आता हाच वेळ आहे सुनबाईचा पूर्ण माज उतरवायचा. परंतु दुसरीकडे दुर्गीला असं वाटत असते की या मास्तरीनबाईला आता कदाचित कोणी वाचू शकत नाही, कारण भुवनेश्वरी ताईला आता सगळं सत्य माहिती पडलं. पण त्यावेळी ती दुर्गी अगदी अलगच सोचत असते की ताई या मास्तरीनबाईला जसे घराबाहेर काढेल मात्र त्याचवेळी मी ताईसमोर अगदी हात जोडून माझ्या चंचीला या घरात आणायला लावेल. परंतु काही वेळाने दुर्गी ही बातमी चंचीला फोन लावून सांगत असते, पण तेव्हाच मात्र ती चंची दुर्गीला बोलत असते, आई तुला जे करायचं आहे ते तू लवकरात लवकर कर, परंतु मी त्या घरात अगदी लवकर आली पाहिजे, कारण मला बाहेर इकडं खूप त्रास होत आहे. पण त्याचवेळी ती दुर्गी चंचीला बोलत असते, चंची तू कदाचित आता जास्त टेन्शन घेऊ नको, मी ताईला अगदी भडकून त्या मास्तरीनबाईची हकालपट्टी करायला लावते, कारण ती मास्तरीनबाई अगदी चुकीत सापडलेली आहे. आता अधिपतीही काही करू शकत नाही, परंतु दुर्गीची ही इच्छा अक्षरा पूर्ण होऊ देईल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.